जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, जर येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर ठाणे महानगरपालिकेवर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे त्याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. आणि त्यातच जर मित्रांनो राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर म्हणजेच मित्रांनो शिवसेना आणि मनसे या पक्षाची युती झाली तर याचा काही परिणाम ठाणे महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होईल का, ते सुद्धा आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, आपल्या या सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही एकशे एकतीस आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर जर एकशे एकतीस नगरसेवक असतील तर ठाणे महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला सहासष्ट नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची ठाणे महानगरपालिकेवर सत्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये ठाणे महानगरपालिकेवर शिवसेना या पक्षाची सत्ता होती आणि मित्रांनो शिवसेना या पक्षाला ठाणे महानगरपालिकेवर सदुसष्ट नगरसेवक निवडून आले होते. आणि मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये ठाणे महानगरपालिकेवर एक हाती सत्ता ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची निवडून आली होती. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेवर एक नंबरचा पक्ष हा शिवसेना पक्ष होता. पण मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, दोन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारच्या जागा या ठाणे महानगरपालिकेमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर राष्ट्रवादीची सुद्धा चांगल्या प्रकारे ताकद होती. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेवर राष्ट्रवादी या पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये चौतीस जागा मिळाल्या होत्या. आणि मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्ष गेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष होता. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये भाजप या पक्षाला तेवीस जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भाजप हा पक्ष तीन नंबरचा पक्ष बनला होता. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काही बदल होणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमक्या कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहे आणि मित्रांनो कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे आणि मित्रांनो भारतीय जनता पक्षाला काही याचा काही फायदा होणार आहे का? कारण मित्रांनो, यावेळेस अजित पवार आणि एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षासोबत आहे. त्यामुळे मित्रांनो, एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत आल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या काही जागा वाढणार आहेत का? आणि त्यातच मित्रांनो, कोणत्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते सुद्धा आता आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया.
म्हणजेच मित्रांनो, आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला तीन जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये अपयश मिळालं होतं. आणि मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा यावेळेस अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता तरी त्यांना यश मिळणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तीन ते पाच जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना अपयश येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं एक स्थान आहे. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना सुद्धा एक ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन ते तीन जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा दोन ते तीन जागा मिळणार असल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, आता होणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर आणि मित्रांनो, त्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपण बघणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की तर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाच ते सहा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाला चांगल्या प्रकारच्या जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो, त्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये फूट पडली नव्हती. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी पक्षामध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते. पण मित्रांनो, यावेळी या निवडणुकीमध्ये अजित पवार हे राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षातून बाहेर पडून ते भारतीय जनता पक्षासोबत युती केली आहे. त्यामुळे मित्रांनो, यावेळेस त्यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाच ते सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जर येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर अजित पवार यांच्या पक्षाला पाच ते सात जागा ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पाच ते सात जागाच मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना त्यावेळी चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, यावेळेस दोघांमध्ये फूट पडल्यामुळे त्यांना दोन्ही पक्षाला पाच ते सात पाच ते सात अशाच जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदे यांच्या सोबतीनं आणि अजित पवार यांच्या सोबतीनं काही प्रमाणात जागा वाढणार आहेत का ते कमी होणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वीस ते पंचवीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या वेळी जितक्या जागा मिळाल्या होत्या तितक्याच जागा या, या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, याचाच अर्थ असा आहे की एकनाथ शिंदे आणि अजित पवार सोबत येऊन सुद्धा त्यांना याचा काही फायदा होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. म्हणजेच मित्रांनो, शिवसेना उद्धव ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाची ठाणे महानगरपालिकेवर एक हाती सत्ता होती. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र असताना सदुसष्ट नगरसेवक हे गेल्या वेळेस निवडून आले होते आणि मित्रांनो, त्यांची ठाणे महानगरपालिकेवर एक हाती सत्ता शिवसेना या पक्षाची होती. पण मित्रांनो, यावेळेस शिव म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे शिवसेना पक्षातून बाहेर पडून भारतीय जनता पक्षावर पक्षासोबत युती करून ते सध्या उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. आणि मित्रांनो, गेल्या अडीच वर्षात ते मुख्यमंत्री सुद्धा होते. आणि मित्रांनो, त्या याचाच काही परिणाम गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो शिवसेना या पक्षाला म्हणजेच मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला झाला आहे. आणि मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला अपयश महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. आणि मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश महाराष्ट्रामध्ये मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आहेत. तर मित्रांनो, याचा काही फायदा शिवसेना या पक्षाला होणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दहा ते पंधरा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तरी सुद्धा त्यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये याचा काही फायदा होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना मुंबईमध्ये याचा फायदा होईल, पण मित्रांनो याचा ठाणे महानगरपालिकेवर तर फायदा होणार नसल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. म्हणजेच मित्रांनो शिवसेना एकनाथ शिंदे गट. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे महाराष्ट्रामध्ये पन्नास ते साठ आमदार निवडून आले आहेत. आणि मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर सुद्धा त्यांचं पहिल्यापासूनच चांगल्या प्रकारचं वर्चस्व आहे. म्हणजेच मित्रांनो, गेले कित्येक वर्ष ठाणे महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेवर येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर याचा काही परिणाम एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये साठ ते पासष्ट जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना बऱ्यापैकी यश म्हणजेच मित्रांनो चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर परत एकदा एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व असणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला साठ ते पासष्ट नगरसेवक हे ठाणे महानगरपालिकेवर निवडून येणार आहेत का? आणि मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर खरंच एकनाथ शिंदे यांची सत्ता असणार आहे का आहे का का त्यात मित्रांनो काही बदल होणार आहेत? म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला खरंच इतका तोटा होणार आहे का काही त्यांच्या प्रमाणात जागा वाढणार आहेत, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.